तर बघा, हिवाळ्यामध्ये बहुतांशी लोकांना आईस केक आवडत नाही किंवा खात नाहीत. बऱ्याच जणांचा कल असा आहे की साधा सिंपल केक हवा असतो. तर बेकरीसारखा साधा सिंपल मस्त टेस्टी असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा केक कसा तयार होईल, तर आपण मैदा न वापरता अगदी र-, फक्त रवा घालूनच आपण रव्याचाच केक करणार आहोत. तर तो पण तुम्ही बघू शकताय, अगदी मऊ लुसलुशीत बेकरीसारखा टेस्टी असा आपल्याला घरच्या घरी घरच्या साहित्यात कसा बनेल आपण तो बघणार आहोत. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा आपण आता केकचं भांडं तयार करणार आहोत, व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही, अ, कुकरच्या डब्यामध्ये करू शकता किंवा तुमच्याकडे कोणता डबा अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही करू शकता. फक्त भांडं आपलं जाड हवं. तर माझ्याकडे हे केक टीन आहे, तर त्याला मी आता तेलाने ग्रीसिंग करून घेतलं आहे आणि बटर पेपर मी त्यामध्ये टाकला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसला तरीही काही हरकत नाही. तर आता मी बटर पेपरला तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तरी नुसतं तेलचं, तेलाचं ग्रीसिंग करा आणि मैदा किंवा गव्हाच्या पिठाने भुरभुरून तुम्ही ते भांडं तयार करू शकता. तर आता बघा, जो जास्तीचा मैदा किंवा गव्हाचं पीठ असेल ते आपण आता काढून टाकायचं. तर बघा, आता आपलं हे केक टीन तयार झालेलं आहे. तर पहिल्यांदा मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर माझ्या मिक्सरचं हे सगळ्यात छोटं भांडं आहे, पण थोडं मोठं आहे. तर छो थोडक्यात छोटं करायचं आहे आपल्याला केक, म्हणून मी ते भांडं घेतलेलं आहे. तर आता बघा, फुलपात्राचं माप घेतलं आहे मी, कारण वाटीचं जर माप घेतलं तर खालून छोटी असते, नंतर मोठी असते, आपल्याला माप व्यवस्थित जमत नाही. तर सगळ्यांकडेच फुलपात्र अवेलेबल असतंच, त्यामुळे आपण त्याचंच माप घेणार आहोत. तर एक वाट एक फुलपात्र मी बारीक रवा घेतला आहे, अर्ध फुलपात्र साखर घेतली, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. नंतर आपण अर् अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायची, पाव चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत इसेन्स, तर पाव चमचा इसेन्स घालायचं आहे, तर व्हॅनिला इसेन्स आहे हे. नंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये थोडासा, अगदी थोडासा पिवळा रंग टाकायचा आहे. केकला रंग छान आला की मस्त खावासा वाटतो. आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, अगदी बारीक अशी पावडर करून घ्यायची. तर आता बघू शकताय, अगदी बारीक पावडर झालेली आहे. हे एक प्रकारचं केकचं प्रीमिक्सच म्हटलं तरी चालेल. तर हे आपण असं जर जास्तीचं करून ठेवलं तर ऐन वेळेस आपण केक करू शकतो. तर बघा, आता यामध्येच आपण टाकणार आहोत दोन चमचे मिल्क पावडर. आपण नंतर टाकणार आहोत पाव फुलपात्र दही. तर दही अजिबात आंबट नाही, अगदी ताजं आहे. नंतर टाकणार आहोत अर्ध फुलपात्र दूध आणि नंतर टाकणार आहोत त्यामध्ये पाव फुलपात्र तेल.
त्याला अजिबात वास नाही, आपण दररोज जे वापरतो तेल ते. तर आता बघा माझं मिक्सरचं भांडं पूर्ण भरलेलं आहे. तर आता मी मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे ते. तर तोपर्यंत आपण काय करणार आहोत, मी अगदी सगळ्यात मोठी कढई घेतलेली आहे, जाड बुडाची कढई आहे. तुम्ही पातेलं घेतलं तरी चालेल ज्यामध्ये तुम्हाला केक बेक करायचा आहे. आता त्या कढईमध्ये मी गॅसवर जे आपण तबकडी ठेवतो ते ठेवले. तुम्ही कोणतंही स्टँड ठेवू शकता, टेबलवर जी रिंग वापरतो आपण ती ठेवली तरी चालेल किंवा कोणतं स्टँड असेल ते वापरा तुम्ही. त्यामध्ये एक ते दीड वाटी आपण जे मीठ वापरतो रोजचं ते टाकायचं आहे, कारण कढई वगैरे आपली काळी व्हायला नको म्हणून. आता आपण काय करायचं आहे, सगळं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे मीठ आणि त्यावरती झाकण जे पूर्ण व्यवस्थित बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि ते वरचं जे झाकण असतं ते वाकडं होऊ नये म्हणून जड काहीतरी ठेवायचं. गॅस फुल करून आपण पाच मिनटासाठी फ्री हीट करून घ्यायचे कढई. आता बघा मी मोठ्या भांड्यामध्येच हे फिरवून घेतलं आहे, तर त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही कसं आलेलं आहे. तर अशा पद्धतीचं यायला हवं. आपण मी त्यामध्ये अजून दुसरं काहीही टाकलेलं नाही, तेवढ्याच याच्यात फिरवलेलं आहे मी मोठ्या भांड्यामध्ये. तर रिबन सारखं आपलं टेक्स्चर यायला हवं, तुम्ही बघू शकताय. तर जे आपण भांड्यामध्ये ओतताना अशा प्रकारे हे पीठ पडलं पाहिजे, म्हणजे हे अगदी परफेक्ट आहे. तर आता मी सगळं हे बॅटर जे आहे ते भांड्यामध्ये घाल काढून घेते. तर आता बघा मी सगळं बॅटर त्यामध्ये काढलेलं आहे आणि टॅप करून घेतलं आहे. काही बबल्स वगैरे असतील तर निघून जातील. तर त्यावरती आता तुम्ही काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील ते टाकू शकता किंवा टुटी फ्रुटी टाकू शकता. मी मनुके, काजू आणि बदाम टाकलेले आहेत. छान असे ते मस्त दिसतात. तर हे जे आहे, तर आता हे जे बॅटर हे आपण त्यामध्ये टाकलं आहे की लगेचच फ्री हीट झालेलं असतं आपली कढई की लगेच त्यामध्ये ठेवायचं, जास्त वेळमध्ये घालवायचं नाही. तर आता पाच मिनिट झालेले आहे, आपण आता हे काढून घेऊयात आणि त्यात लगेच आपण आता जे केकचं भांडं आहे ते त्यामध्ये ठेवायचं आहे आणि पुन्हा त्यावरती आता पूर्ण वाफ न जाणारी एकदम झाकण ठेवायचं आहे आणि त्यावर जड काहीतरी ठेवायचं आहे. तर आता गॅस मध्यम करायचा, जास्त मोठा पण नाही आणि बारीक पण नाही. मध्यम गॅसवरती आपण आता पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आहे. तर आता वीस मिनिट झालेत बघा. तोपर्यंत मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही. आता आपण बघा टूथपिक घेऊन बघूयात, चेक करूयात.
तर बघा एकदम क्लीन निघाली, म्हणजे आपला केक एकदम मस्त बेक झाला आहे. तर पंधरा मिनिट झाकण उघडायचं नाही, सतरा ते अठरा मिनिट झाल्यानंतर तुम्ही एकदा झाकण उघडून बघा आणि चेक करून बघा. जर झालं नसेल तर पुन्हा पाच एक मिनिट पुन्हा गॅस चालूच ठेवा, कारण थोडा इकडे इकडे वेळ होऊ शकतो. तर माझं जवळपास वीस मिनिटातच हा केक बेक झालेला आहे. तर मस्त असा बघा आपला केक किती छान झालेला आहे. तो थंड आता जास्त थंड झालेला नाही, अगदी कोमट आहे. तर त्याच वेळेस आता कडा सोडलेल्या आहेत, पण मी सुरीने पुन्हा कडा मोकळ्या करून घेते. तर मस्त असा बघा केक छान फुलला आहे. एक वाटी रव्याचाच केक बघा किती छान असा बनलेला आहे. आता बघा काढून घेऊयात आपण. तर बघा सहज असा निघालेला आहे, अजिबात चिकटलेला नाही भांड्याला. आता बटर पेपर काढून घेते मी. एक सारखा रंग बघा तुम्ही बघू शकताय, अजिबात कुठेही कच्चा नाही किंवा करपलेला नाही, एकसारखा मस्त असा रंग आलेला आहे. आता आपण त्याच्या स्लाइस करून घेऊयात. तर अगदी बेकरीसारखा हा आपला केक तयार होतो सहज, जास्त भांड्यांचा पसारा पण नाही, एकाच भांड्यामध्ये आपण सर्व साहित्य घालून फिरवून अगदी डायरेक्ट आपण केकच्या भांड्यामध्ये ओतू शकतो. अगदी सहज नवशिकेसुद्धा लगेच करू शकतील आणि बिन अंड्याचा आहे म्हणून सगळ्यांनाच चालेल. तर बघा बघू शकताय तुम्ही अगदी मस्त जाळीदार असा आपला केक खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर नाश्त्यासाठी किंवा इतर मध्ये मधल्या वेळेस खाण्यासाठी आणि मुलांना तर हा केक आवडतोच, त्यामुळे सहज पटकन असा करता येतो. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ किंवा हा केक आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे छान छान जर व्हिडिओ येत आपले दररोज येतात ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा अगदी जाळीदार केक अगदी आपला जास्तीत जास्त अर्ध्या तासात तयार होतो. तर कुणीही सहज करू शकतो. आपले रेसिपी जे असतात अगदी सिंपल असतात, घरातल्या साहित्यांमध्ये सहज आपण बनवू शकतो अशा असतात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.